नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात vidhansabha निवडणुकीचे वातावरण रंगू लागले आहे, तर निवडणुकीची घोषणा अद्यापही झालेली नाही. राजकीय पक्षांच्या जागा वाटपाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. मतदारसंघ आणि उमेदवारांची चाचपणी केली जात आहे. जाहीर सभा आणि मेळाव्याचा धुरळा उडाला आहे. विरोधक आणि सत्ताधारी पक्षांचे नेते एकमेकांवर बरसू लागले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी आज धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा येथे महायुती सरकारवर हल्लाबोल केला. शिंदखेडा येथे शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात Sharad Pawar यांनी उपस्थितांना संबोधित केले. मी तुम्हाला शब्द देतो, एकदा राज्य माझ्या हातात द्या, या महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, अशी संवाद त्यांनी उपस्थितांना दिला. Sharad Pawar म्हणाले की मी 10 वर्षे कृषी खात्यात होतो, ज्यामुळे मला कृषी खात्याची जबाबदारी मिळाली. त्यामुळे माझ्यासमोर अमेरिकेतून आयाती गहू आले होते, त्याची आम्ही चाचपणी देखील केली आहे, असंही Sharad Pawar यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.